लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की सूर्या आणि तुळजा तेजूला आणायला गेलेले असतात, परंतु तेजूनेच घरी यायला नकार दिलेला असतो. परंतु तुळजा आणि सूर्या निघून आल्यावर शत्रू तिला रागारागाने पुन्हा तिच्या माहेरी आणून सोडतो, कारण की शत्रूकडे आता मंजुळा नावाची त्याची कोणीतरी मैत्रीण येणार असते आणि म्हणून तिच्यासोबत मजा मारण्यासाठी शत्रूने तेजूला इथं तिच्या माहेरी आणून सोडलेलं असतं. परंतु सूर्याच्या बहिणींना खूप आनंद झालेला असतो तेजूला बघून. त्या सर्वांनी तेजूला मिठीच मारलेली असते आणि त्या खूप खुश असतात. सगळ्यांनी मिळून तेजूच्या आवडीचं जेवण केलेलं असतं आणि सगळेजण मिळून जेवण करतात. दुसऱ्या दिवशी मात्र तुळजा म्हणते की आपण सर्व पिक्चर बघायला जाऊया. त्यावेळेस सूर्या म्हणतो की नाही, तुम्ही वाईच्या गणपतीला जावा. परंतु तुळजा म्हणते की नाही, आपण पिक्चर बघायला जाऊया. आणि सगळ्या मुली, सूर्याच्या सगळ्या बहिणी खूप खुश होतात आणि सगळे मिळून थिएटरमध्ये पिक्चर बघायला गेलेले असतात. तेवढ्यात तिथं सूर्या आणि शत्रूसुद्धा आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मधल्या ब्रेकमध्ये शत्रू बाहेर काहीतरी कामानिमित्त जातो. त्याच्या आधीच तेजू तेजूला तिचा अगोदरचा होणारा नवरा भेटलेला असतो. तो तिला काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात शत्रू रागारागाने येतो आणि त्याची कॉलर पकडून त्याला दमदाटी आणि तो हाणामारी करत असतो. हे सर्व सूर्याला दिसतं आणि सूर्याला आता शत्रूचा खरा चेहरा कर कळणार का, शत्रू खरा कसा आहे ते आता नक्कीच सूर्याला कळणार आहे.